आता सहजदास परत आल्यानंतर तिथे प्रकृती देवी आणि हा ज्योत निरंजन अर्थात क्षरपुरुष हे दोघेच राहिले. आता मुलगी तरुण असल्यामुळे तिचा रूपरंग उजळला होता. आता ज्योत निरंजन म्हणजे क्षरपुरुषाच्या मनात दोष उत्पन्न झाला. एकट्या तरुण स्त्रीला पाहून त्याला त्या मुलीच्या बरोबर, दुर्गाच्या बरोबर, श्री देवीच्या बरोबर गैरव्यवहार करण्याची इच्छा झाली. तर प्रकृती देवीने वारंवार सांगितलं की ज्योत निरंजन, तू असं कर्म करू नको. मी तुमची बहीण आहे, तुम्ही माझे मोठे बंधू आहात. तुमची उत्पत्ती परमेश्वर कबीर देवांपासून, सत्पुरुषांपासून एका अंड्यातून झाली. त्यानंतर आमची पण उत्पत्ती त्याच परमेश्वराने केली. तुम्ही माझे मोठे बंधू आहात, मी तुमची छोटी बहीण आहे. तुम्ही माझ्यावर हा जुलूम करू नका. इतक्या विनंत्या केल्या, पण क्षरपुरुषातील कामवासना इतकी वाढत गेली, इतका रजोगुण वाढत गेला की त्याने कोणाचंही ऐकलं नाही, मान मर्यादाही ठेवली नाही आणि मुलीबरोबर त्याने बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. अभद्र पद्धतीने मुख उघडलं होतं. दुर्गाने म्हणजे प्रकृती देवीने सूक्ष्मरूप धारण केलं, त्याच्या मुखात म्हणजे उदरात प्रवेश केला. तसं तिला दुसरीकडे पळण्याचा प्रश्नच नव्हता हे माहिती होतं. आपली इज्जत वाचवण्यासाठी, आपल्या कौमार्याची रक्षा करण्यासाठी तिने त्याच्या पोटामध्ये उडी घेतली. तिकडून आवाज दिला की हे परमात्मा, माझी रक्षा कर, मला वाचवा पिताजी, मला वाचवा. परमात्म्याला माहिती होतं की यांच्याबरोबर हे असंच होईल, कारण त्या परमात्मा परमेश्वरानं वारंवार मनाई करूनही यापासून त्या क्षरपुरुषाचं मन हटवू शकत नव्हते. परमेश्वराने स्वतः आपला पुत्र जोगजीतचं रूप धारण केलं आणि तिथे प्रकट झाले. मुलीला, दुर्गाला त्याच्या पोटातून बाहेर काढलं, शरीरातून बाहेर काढलं आणि म्हणाले की ज्योत निरंजन, ऐक परमपित्याचा आदेश. तू ह्या चांगल्या लोकात असा जुलूम केला आहेस, तू पहिला व्यक्ती आहेस. तू अविचारी कृत्य केलेस ह्या मुलीवर आज आणि माझ्या या मुलीला गिळंकृत केलंयस आणि तुझं हे कृत्य आहे ते एखाद्या अभद्र पुरुषासारखं आहे. म्हणूनच तुझं नाव आजपासून काळ असेल. तू काळ नावानेच ओळखला जाशील आणि 1 लाख मानव शिरधारी प्राण्यांची नित्य आहार क्रिया करशील.
आणि 1.25 लाख अतिरिक्त उत्पन्न करशील, म्हणजे 25% यापेक्षा जास्त उत्पन्न करशील. आणि आजपासून तुला या देशातून काढून टाकले परमपिता परमेश्वराने. सतलोकातून काढून टाकले, 21 ब्रह्मांडातूनही काढून टाकले तुला. चल जा, निघून जा इथून, एवढंच म्हणाले होते. त्याचवेळी ही 21 ब्रह्मांड तिथून अशी निघून गेली जसं एखादं विमान वेग पकडतं. आणि ह्या प्रकृती देवीला परमात्मा म्हणाले की तू स्वतःनेच तुझ्या पायावर कुऱ्हाड मारली आहेस, आता तू स्वेच्छेने यासोबत जाशील आणि पित्याच्या मनातूनही उतरशील, कारण त्यावेळी परमात्मा रूप बदलून तिथे उभे होते. आता तू इथे राहू शकत नाहीस. 21 ब्रह्मांड सतलोकातून गेली आणि सत्यलोकातून, बाहेरील क्षेत्रातून, सीमेवरून 16 शंख कोस, जसे अरब खरब, नील पदम दसपदम, मग शंख दशशंख असे 16 शंख कोस. एक कोस जवळजवळ 3 किलोमीटरचा असतो, 48 शंख किलोमीटर समजा. ही 21 ब्रह्मांड आली. आता ज्योत निरंजनने विचार केला की माझ्याबरोबर जे व्हायचं होतं ते झालं आहे, आता मी इथे संपूर्णपणे स्वतंत्र आहे, आता मी मर्जीप्रमाणे वागेल. त्याने पुन्हा त्या दुर्गासोबत गैरव्यवहार सुरू केला श्रीदेवीबरोबर. श्रीदेवीने दुर्गाने सांगितलं की ज्योत निरंजन क्षरपुरुष, आता तरी डोळे उघड, पहा, परमात्म्याने मला शक्ती दिली आहे, शब्दशक्ती दिली आहे. मी माझ्या वचनशक्तीने तू म्हणशील तेवढे जीव तयार करून देऊ शकते ह्या तुझ्या विश्वासाठी. तू ही मैथुन सृष्टी प्रारंभ करू नको. परंतु त्याने ऐकलं नाही. दुर्गाने पुन्हा याचना केली की बघ, तू माझा मोठा भाऊ, मी तुझी छोटी बहीण, आणि दुसरं, मी तर तुझ्या उदरातून बाहेर आली आहे, त्यामुळे मी तुझी पुत्री आहे. कोणत्या तरी नात्याची लाज बाळग. परंतु ह्या ज्योत निरंजन क्षरपुरुषाने तिचं अजिबात ऐकलं नाही. त्या परमात्म्याने त्या मुलीला प्रजनन इंद्रिय प्रदान केलेलं नव्हतं. मग कालज्योत निरंजनने जिथून सर्व सिद्धी प्राप्त होतात अशा आपल्या सिद्धी शक्तीद्वारे तिला प्रजनन स्वरूप बनवलं. दुर्गाबरोबर बळजबरीने विवाह केला आणि मग 3 पुत्रांना जन्म दिला. रजोगुणयुक्त ब्रह्माजी, सत्वगुणयुक्त विष्णूजी, तमोगुणयुक्त शिवजी. ह्या तिघांना एक एक गुणाने पूर्णत्व दिले.
एक एक गुणयुक्त कसं केलं? ह्या काळाने ब्रह्मांडाच्या वर सर्वोच्च स्थानावर, शिखरावर एक गुप्त स्थान निर्माण केलं. त्या गुप्त स्थानामध्ये दुर्गा आणि काळ यांच्याशिवाय कुणीच जाऊ शकत नव्हतं. तर तिथे त्यांनी 3 स्थानं बनवली होती. ह्या गुप्त स्थानावर, गुप्त क्षेत्रावर 3 स्थानं बनवून ठेवली आहेत. एक रजोगुण प्रधान क्षेत्र, एक सत्वगुण प्रधान क्षेत्र, एक तमोगुण प्रधान क्षेत्र. जसं एका घरात 3 खोल्या असतात, 3 कक्ष. एका कक्षात अश्लील चित्र लावलेली आहेत आणि दुसऱ्या कक्षात साधू संत फकीर महापुरुषांची चित्र लावलेली आहेत आणि तिसऱ्यामध्ये शूरवीरांची, शहीदांची चित्र लावली आहेत. जो कोणी व्यक्ती अश्लील चित्र लावलेल्या कक्षात प्रवेश करील तर तिथे जाऊन त्याचा स्वभाव तसाच बनणार, स्वाभाविक आहे. आणि मग तो जाईल जिथं साधू संत फकीरांची चित्र लावली आहेत आणि तिथं जाताच तो एकदम त्याचे विचार भाव खूपच विनम्र होतात आणि भाव बदलत जातात. असंच तो ज्या कक्षात शूरवीरांची, शहीदांची चित्र लावली आहेत तिथे जातो तर आपोआप त्याच्या स्वभावात बदल होत जातो, मनोबल बदलतं. तर अगदी अशाच प्रकारे तिन्ही पुत्रांना रजोगुणयुक्त ब्रह्माला कसं बनवलं की दुर्गाला आपल्या पत्नी स्वरूपात, ह्या श्रीदेवीला पत्नी रूपात ठेवलं. जेव्हा रजोगुणयुक्त क्षेत्रामध्ये हे निवास करू लागले तर तेव्हा ह्या क्षरपुरुषाने, ज्योती निरंजनने आपली 5 मुखं बनवली आणि तिथं राहू लागला. ह्या दोघांच्या संयोगाने ज्या पुत्राचा जन्म झाला तो पंचमुखी होता. आणि जोपर्यंत ते रजोगुणप्रधान क्षेत्रात राहत होते तोपर्यंत दोघांचाही मनोभाव असाच राहिला, ज्यामुळे ते सर्व गुण ब्रह्माजींमध्ये आले. आणि मग लहानपणापासूनच ब्रह्माजींना यांनी कोमामध्ये ठेवलं, संगोपन चालू ठेवलं. जसं की कोणी सांगतं की 10 वर्षात एखादा मुलगा कोमामध्ये आहे, एका व्यक्तीचा कोमामध्ये, एका नळीने त्याच्या तोंडात आहार वगैरे देतात, तर असं ठेवतात, कोमामध्ये ठेवतात आणि युवा झाल्यानंतर त्यांना सचेतन करतात. आता दुसऱ्या सत्वगुण प्रधान क्षेत्रात हा काल जो आहे तो विष्णुरूप धारण करतो, हा क्षरपुरुष, आणि आपली पत्नी दुर्गाला तिथं ठेवतो महालक्ष्मी रूपामध्ये. ह्या दोघांच्या संयोगामुळे सत्वगुण प्रधान क्षेत्रामध्ये जो पुत्र निर्माण होतो तो तसाच सत्वगुणयुक्त होतो. आणि मग विष्णूजींना पण अशाच एका कोमामध्ये ठेवतात. युवा झाल्यानंतर त्यांनाही सचेतन करतात. मग हे तिसऱ्या तमोगुण प्रधान क्षेत्रात जातात कोण? हा क्षरपुरुष आणि दुर्गा.
आता श्रीदेवीचं तिथं रूप पार्वतीसारखं बनवलं जातं आणि स्वयं ते शिवरूप घेतात, जसं तुम्ही शिवरूप पाहता तर असं तर शिवरूप बनवतात आणि त्या तमोगुण प्रधान क्षेत्रामध्ये राहतात. तिथं यांच्या संयोगाने जो पुत्र जन्म घेतो तो आपोआपच तमोगुणयुक्त होतो आणि जेव्हा तो पुत्र मोठा होतो त्याच्या आधी त्याला कोमामध्ये ठेवतात, तशाच प्रकारे युवा झाल्यावर त्याला सचेतन करतात. जेव्हा हे युवा होतात तेव्हा ह्या तिघांनाही एकत्र करतात. एकत्र केल्यावर हा काळ काय म्हणतो, जेव्हा हे तिन्ही पुत्र युवा होतील आणि कार्य करायला योग्य होतील, ह्या सृष्टीची स्थिती सांभाळण्यायोग्य होतील, तेव्हा ह्या काळाने, क्षरब्रह्माने, क्षरपुरुषाने म्हटलं आपल्या पत्नी दुर्गाला की आजपासून मी कोणाच्याही समोर मी मूळ वास्तविक स्वरूपात प्रकट होणार नाही, ही माझी प्रतिज्ञा आहे. आणि तुम्ही जा खाली लोकांमध्ये, 21 ब्रह्मांडांमध्ये आणि सांभाळा सगळ्या सृष्टीला. आता दुर्गाने म्हटलं की ज्योतिनिरंजन, मी तुझ्या अधीन झाले आहे, माझ्याच पायावर मी कुऱ्हाड मारून घेतली आहे. कुऱ्हाड तर मारली आहे, आता मला तू सांगशील तसं तुझ्या तालावर नाचावं लागेल. एक गोष्ट सांग, मी स्त्री एकटी कशी या एवढ्या विशाल ब्रह्मांडाला सांभाळणार? तू माझ्याबरोबर राहशील तर मला सहयोग मिळेल. तर तो म्हणाला की मी गुप्त राहीन, कधी कोणापुढे प्रकट होणार नाही, आपल्या योगशक्तीद्वारे लपून राहील, परंतु मी तुझी साथ क्षणाक्षणाला देत राहीन. तू तर फक्त निमित्त मात्र असशील. जे काही मला करायचंय मी स्वतः करीन, माझं कर्म अलौकिक असेल, असं सांगून दुर्गाला ह्या तिन्ही पुत्रांकडे पाठवलं.